हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या सोळा फेब्रुवारी वार आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे रथसप्तमी. रथसप्तमीचा प्रारंभ जो आहे तर तो पंधरा फेब्रुवारीला गुरुवारी सकाळी दहा वाजून एक मिनिटांनी होणार आहे. तर या रथसप्तमीची समाप्ती सोळा फेब्रुवारीला शुक्रवारी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार रथसप्तमी जी आहे तर ती सोळा फेब्रुवारीला शुक्रवारी आपण साजरी करणार आहोत. तर या दिवशी आपण सूर्यदेवाची पूजा करायची आहे आणि त्यासोबतच काही उपाय सुद्धा आपल्याला शुक्रवारी करायचे आहेत. रथसप्तमीच्या दिवशी स्नान करण्याला विशेष महत्त्व असतं. तर या स्नानाचा शुभ मुहूर्त सकाळी सव्वा पाच वाजल्यापासून ते सात वाजेपर्यंत असणार आहे. तर या वेळेमध्ये तुम्हाला स्नान करायचं आहे आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. रथसप्तमी जी आहे तर ही सूर्य जयंती म्हणून सुद्धा साजरी केली जाते. तर या दिवशी सूर्यदेवाचा जन्म झाला होता आणि या दिवसापासून त्यांनी संपूर्ण सृष्टीला प्रकाश दिला होता आणि म्हणून या दिवशी सूर्यदेवाची उपासना केली जाते. असं केल्यामुळे मनुष्य जो आहे तर तो पापापासून मुक्त होत असतो आणि या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्यामुळे आपल्याला त्याचे विशेष लाभ सुद्धा मिळत असतात. सूर्यनारायणाच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, संपत्ती, कीर्ती आणि अपार यश याचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. तर शास्त्रामध्ये सूर्यदेवाला जगाचा आत्मा म्हटलं जातं आणि ज्योतिषशास्त्रामध्ये तो ग्रहांचा राजा आहे आणि त्यामुळे आपल्याला त्याचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि सुखाची प्राप्ती करून घ्यायची आहे. तर म्हणूनच आपल्याला या दिवशी काही उपाय सुद्धा करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर तुम्ही याला सेवा सुद्धा म्हणू शकता. तर या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे, त्यामुळे आपल्या आयुष्यातलं सर्व वाईट कर्म, भोग, इडापिडा, दारिद्र्य, अडचणी या नष्ट होतील आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य नांदेल. तर यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि असेच जर तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, आपल्या सनातन धर्मामध्ये सुद्धा पिंपळाच्या झाडाला हे पवित्र मानलं जातं आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये सुद्धा याला अतिशय महत्त्व आहे. झाडांमध्ये देवी देवतांचा वास असतो आणि त्यांची पूजा केल्याने आपल्याला अनेक फायदे सुद्धा होत असतात.
त्याचबरोबर शनिदोषापासून सुद्धा त्या व्यक्तीला मुक्ती मिळते आणि त्यामुळे धार्मिक क्षेत्रामध्ये पिंपळाच्या झाडाला देववृक्षाची पदवीही सुद्धा देण्यात आलेली आहे. पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूंचा वास असतो, तर रथसप्तमीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंची सुद्धा पूजा करण्याला विशेष महत्त्व असतं. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री हरिविष्णू आणि केशव जे आहे तर ते फांद्यांमध्ये आणि नारायण जे आहे तर ते पानांमध्ये आणि देवहरी फळांमध्ये असे देवी देवतांचं रूप या झाडामध्ये असतं. जोही व्यक्ती विशिष्ट तिथीनं या पिंपळाच्या झाडाची पूजा करतो त्या व्यक्तीचे वाईट कर्म, वाईट भोग, इडा पीडा, दारिद्र्य हे नष्ट होते आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख, शांती, आनंद सुद्धा नांदत असतो. त्याचबरोबर आपल्याकडनं जर कळत न कळत काही वाईट कर्म झालेली असतील तर त्याची परतफेड आपल्याला करावी लागत असते. काही पाप जर आपल्याकडनं झालेली असतील आणि आपल्यामुळे जर दुसऱ्याला त्रास झाला असेल तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्याच्या दिवशी नक्की करायचा आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा नंतर करायचा आहे. सहा नंतर तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. तर संध्याकाळच्या वेळेमध्ये भगवान श्री हरी विष्णूंसोबत माता लक्ष्मी अशा अनेक देवी देवतांचा वास या झाडामध्ये असतो, त्यामुळे आपल्याला याच वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश स्वच्छ पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला गुळाचा खडा टाकायचा आहे, थोडंसं चंदन टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर थोडंसं केसर सुद्धा आवर्जून टाकायचं आहे आणि थोड्याशा फुलांच्या पाकळ्या किंवा फूल टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल घालायचं आहे. त्यामध्ये आपल्याला चार वाती घालायच्या आहेत, म्हणजे चौमुखी दिवा आपल्याला बनवायचा आहे. तुमच्याकडे जर तिळाचं तेल नसेल तर तुमच्याकडे जे पूजेचं तेल असेल ते वापरलं तरीही चालेल. फक्त त्या दिव्यामध्ये मग आपल्याला चिमूटभर काळे किंवा पांढरे तीळ सुद्धा टाकायचे आहेत आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्यासोबत घेऊन जायचा आहे. हा दिवा जो आहे तर तो आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली नेऊन प्रज्वलित करायचा आहे. पाणी सर्वप्रथम आपल्याला पिंपळाच्या झाडाला टाकायचं आहे आणि तुम्हाला संपूर्ण झाडाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि तुम्हाला हे पाणी प्रदक्षिणा मारता मारता अर्पण करायचं आहे. त्यानंतर या झाडाखाली तुम्हाला दिवा लावायचा आहे. दिव्याखाली तुम्ही आसन सुद्धा देऊ शकता, फुलांचं आसन देऊ शकता किंवा थोडंसं तांदळाचं आसन दिलं तरी सुद्धा चालेल. आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. डायरेक्ट जमिनीवर तुम्हाला हा दिवा लावायचा नाहीये, तर आपल्याला आसन म्हणून नक्की आवर्जून द्यायचा आहे. तर ज्यावेळेला आपण दिवा लावत असतो आणि ज्यावेळेला आपण सेवा करत असतो तेव्हा दिव्याला आसन देणं हे जरुरी आहे. जर आसन नाही दिलं तर ती सेवा किंवा ती पूजा धरणी मातेला समर्पित होत असते, त्यामुळे आपल्याला दिव्याला आसन हे द्यायचं आहे. आणि पाणी अर्पण करत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि ही से-, सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला झाडाखाली बसायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला नमस्कार करायचा आहे. भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला तुम्हाला सांगायचं आहे की माझ्या घरामध्ये जी दरिद्री आहे, गरिबी आहे तर ती दूर होऊ दे आणि माझ्या घरामध्ये तुझं आगमन होऊ देत. माझ्या आयुष्यामधले जे काही सर्व वाईट कर्म आहेत, पाप आहेत तर ती सर्व ही सगळी नष्ट होऊ देत आणि त्यातनं मला मुक्तता मिळू दे असं तुम्हाला म्हणायचं आहे, प्रार्थना करायची आहे आणि हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. हा उपाय उद्या तुम्ही नक्की करा, तुम्हाला निश्चितच याचं फळ हे प्राप्त होईल. आणि तुमचे अजून काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्कीच विचारू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.